निमसोडचं मैदान म्हणजे बकासूरसाठी लकी मैदान, लकी फाटी म्हणलं तर चालेल. जेव्हा जेव्हा या मैदानावरती पळाला आहे, या फाटीवरती पळाला आहे, तेव्हा तेव्हा एकच नंबर केला आहे आणि यावर्षी देखील हेच घडलं. आत्ता झालेल्या मैदान मित्रांनो, बकासूरने रॉकेटसोबत, घोटच्या सर्जेसोबत पळून एक नंबरचा मानकरी ठरला आणि पुन्हा एकदा सज्ज झाला आहे मैदान गाजवायला. ते मैदान कोणतं? तर आता 14 फेब्रुवारीला भव्य दिव्य असे दोन मैदान पार पडतात. एक म्हणजे भोरचं आणि दुसरं कातरखटावचं. तर बकासूर आपल्याला भोरच्या मैदानामध्ये पळताना पाहायला मिळेल. पायरा कोण असेल तर पायरा मानघरचं वादळ किंवा वेगा शेवट सर्जा या दोन्हीपैकीच एक असेल. त्याचबरोबर मित्रांनो, विठ्ठल नानांचा तेजा तेजा देखील सज्ज झाला आहे मैदान गाजवायला आणि माझ्या माहितीनुसार तेजा आपल्याला कातरखटावच्या मैदानामध्ये पाहताना पाहायला मिळू शकतो. बघूया. बकासूर आणि तेजाला खूप साऱ्या शुभेच्छा. चला तर मग भेटूया पुन्हा एकदा एका नवीन अपडेट्स भन्नाट अशा नवीन व्हिडिओमध्ये.